नाही नाही अटके संबंधात म्हणण्यापेक्षा तीनशे दोनचा आरोपीच अजून Walmik Karad ला केलेला नाही. तीनशे दोन आणि त्याचे पॉइंट्स म्हणजे त्याचा त्याच्यात Walmik Karad हा शंभर टक्के आरोपी होतो. आता चालढकल करून लोकांचं मेमरी is to short असे जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short, तेव्हा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच, त्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही ना.
हां.
हा हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे. हा प्रकार झालाय तो ख खंडणीवरनं.
आवाज.
ती खंडणी किती दिवस अगोदर आहे? तर ती दोन महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारले? तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या कराड.
तुम्हाला असं वाटतं की अ, सरकार चालढकल करते, मोक्का लावू असं सांगितलं होतं सभागृहात?
कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर चोवीस तासात फाईल मूल होऊन साय होऊन आतापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची.
महाराष्ट्रभरातून मागणी होते अ, की त्यांचा राजीनामा घ्या आणि जबाबदारी जी आहे ती अजित पवारांवरती आहे, कारण ते त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत.
नाही असं आहे की नाही नाही आतापर्यंत अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली ना त्या प्रकरणात.
काय मजबुरी अजित पवार?
फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं, डोळा डोळा डोळा, म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहित नाही, त्यांचा उद्देश काय होता हे मला माहित नाही. का मी समोर बसलेलो होतो, ते माझ्या समोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. पण म्हणजे त्यांच्या मनात काय मला माहित नाही. पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे, कारण का मला माहिती आहे पवार साहेबांनी कोणाकोणाचे राजीनामे घेतले. अण्णा हजारेंनी आरोप केल्यावरती सुरेश जैन, नवाब मलिक, डॉक्टर पद्मसिंह पाटील, नंतर गावित, त्यांचं नाव काय गावितांचं, राजेंद्र
विजय
विजयकुमार गावित. तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे. मुख्यमंत्री ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे, पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतील ना.
सर, म्हणजे एकूणच तपास खाना खानाखुनांमधून अप्रत्यक्षपणे संवाद करत होते अजित पवार धसांसोबत
काय मजबुरी?
कोणासमोर?
धसांसोबत हाऊसमध्ये जे खानाखुना करत होते अजित पवार.
शंभर टक्के.
अजित पवारांची काय मजबुरी आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला पण कोणाची काय मजबुरी असेल ते मी कसं सांगू शकेन, माझा काय संबंध त्याच्यात.
पण एकूणच तपास यंत्रणाचं हे अपयश आहे की तपास यंत्रणा दबावाखाली काम करते आणि जाणीवपूर्वक पाठराखण करते? कारण एका आरोपीला ताब्यात घेणं, कारण अनेकदा नागपूरमध्ये देखील तो आरोपी आहे असं सांगितलं जात होतं.
असं आहे की
अण्णा
नाही नाही मला अजूनही आठवतं की दाऊदला हे फरफटत आणणार होते. अरे तुम्ही Walmik Karadला नाही आणू शकत, तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पोचणार हो? पॉलिटिकल अंडरस्टँडिंग शिवाय हे सगळं घडत नाहीये.
तुम्हाला असं वाटतं की जाणून बुजून Walmik Karad?
आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली, त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही की बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय. तर त्यांचे रामकृष्ण बांगर, मी नाव घेतो आज, त्यांच्या अकरा संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही. बबन गीते तो फरार आहे बिचारा. आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनर प्लॅनिंग कुठे गेलंय? प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही, मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालंय. तो तुम्हाला येऊन गपचूप सगळं सांगून जाईल ना. तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये. हे ज्यांची जे नावं घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा, नाही तर मुंबईत तरी बोलवा. आणि बोलवले सांगू नका. बघा तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या प्लॅनिंग, कसे मारले, काय झालं, कसे घरी घुसले होते, कसे घरी धम दम दिले, सगळं बाहेर येईल ना.
म्हणजे सुरेश अण्णांनी जो आका म्हटलाय तो हा आकाच आहे.
अहो मी मी कोणाला आका पण म्हणत नाही आणि मी कोणाला काका पण म्हणत नाही. मी तर नावच घेतलंय ना की मी आका फिका म्हणणाऱ्यातला माणूस नाही.